हॅलो, मी Prattikshaa आणि आठवणींचा पोस्टबॉक्स या एपिसोड पाचमध्ये आपणा सर्वांचं खूप स्वागत करते. आजचं पत्र एका खास छोट्याशा चिमुकल्या पाहुणीकडून आलेलं आहे. तर ते पत्र नेमकं कुणाचं आहे हे जाणून घेऊया. मी ते छोट्याशा इवल्याशा पंखांनी भुरकन उंच आकाशी उडणारी तुमची चिऊताई. कधी काळी तुमच्या घराच्या कौलांवर, खिडकीच्या चौकटीवर मी माझं जग फुलवायची. सकाळ होताच माझ्या चिवचिवाटाने अख्खं गाव जागं व्हायचं आणि त्यातल्या त्यात लहान मुले आनंदाने म्हणायची, चिऊताई आली, चिऊताई आली. त्या दिवसात मुक्त आकाश होतं. झाडांच्या फांद्यांवर आमचा खेळ कित्येक वेळ रंगत असे. तुमच्या हातातले तांदळाचे दाणे टिपत मी आनंदाने गीत गात इकडे तिकडे बागडायचे. अगदी लहान बाळाच्या अंगाई गीतांमध्येही माझं नाव घरोघरी ऐकवलं जायचं. चिऊताई चिऊताई दार उघड. याच चिऊताईसाठी दरवाजे कायमचे बंद झालेले आहेत. माझं अस्तित्व संपुष्टात आले. कुठे झाडे नाहीत, अंगण नाही, वाड्याचे कौल नाही, श्वास घ्यायला जागा उरली नाही, ना मुक्त संचार करण्यास मोकळा आकाश. आता मी शिल्लक आहे ते फक्त एखाद्या चित्रात किंवा शाळेच्या पुस्तकात. श्रोत्यांनो, आज या पत्राद्वारे मी माझ्या मनातल्या भावना मांडत आहे. मला परत एकदा त्या उंच आकाशी झेप घ्यायची आहे. माझं घरटं नव्याने बांधायचं आहे. पण त्यासाठी निसर्गाचं रक्षण करा, झाडे लावा आणि जमलं तर माझं जग वाचवा. नाहीतर एक दिवस तुमची मुलं निरागसपणे तुम्हाला विचारतील, आई बाबा, चिऊताई खरंच असायची का? आणि तेव्हा तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. तोपर्यंत मी काळाच्या पडद्याआड गेलेली असेल. कळावे तुमचीच चिऊताई.